भारतरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान पुस्तिकेची तोडफोड करून ती संविधान पुस्तिका फेकून देऊन विटंबना केल्याचा प्रकार काल परभणीमध्ये घडला होता. या प्रकरणाचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटत आहेत. या विटंबनेच्या प्रकारामुळे सर्वत्र तणाव निर्माण झाला असून सगळ्याच ठिकाणावरून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे. याच अनुषंगाने परळी वैजनाथ येथेही आंबेडकरी अनुयायी व संविधानप्रेमी जनतेच्या वतीने तीव्र अशा प्रकारची निदर्शने करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. परळी वैजनाथ येथील राणी लक्ष्मीबाई टावर चौकात नागरिकांनी जमा होत या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करत परभणी येथील घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने केली. त्याचबरोबर या प्रकरणातील माथेफिरूला अटक झाली असली तरी या माथेफिरूच्या पाठीशी असलेल्या सूत्रधाराचा शोध घेऊन त्याच्यावरही कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली. या मागणीचे व तीव्र निषेधाचे निवेदन पोलीस प्रशासन व उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्य शासनाकडे पाठवण्यात आले आहे. परळी वैजनाथ येथे झालेल्या निदर्शने व निषेध आंदोलनात मोठ्या संख्येने आंबेडकरी समाज व संविधानप्रेमी नागरिक सहभागी झाले होते.
तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. संविधानाची विटंबना करणारा, संविधानाचा विटंबना करणाऱ्या हरामखोरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारताचं संविधान ज्याची प्रतिकृती संविधान दिनानिमित्त परभणी येथील बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर उभा केलेली होती, त्या प्रतिकृतीची तोडफोड व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर दगडफेक एका माथेफिरूने केलेली आहे. त्या घटनेची सखोल चौकशी व्हावी. त्या घटनेमागे कोण मुख्य सूत्रधार आहे त्याला तात्काळ अटक करण्यात यावी. या मागणीसाठी परळी शहरातील तमाम आंबेडकरी अनुयायी व संविधानप्रेमी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. या घटनेचा तीव्र निषेध करत आहेत आणि पोलीस प्रशासनाला आणि तहसील प्रशासनामार्फत आम्ही या ठिकाणी निवेदन करत आहोत की त्या आरोपीला तर अटक झालेलीच आहे, परंतु त्यामागे जो कुणी मुख्य सूत्रधार आहे त्याला सुद्धा तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी आंबेडकरी समूहाच्या वतीनं आम्ही सर्वजण करत आहोत आणि या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. यापुढं अशा घटना जर घडल्या तर आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू असा इशारा समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी देत आहोत.